पवनी ते वाई जंगल परिसरात मोटरसायकल स्लिप होऊन झालेल्या अपघातातील जखमीचा नागपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद पवनी पोलिसांनी घेतली आहे. पवनी तालुक्यातील पवनी ते वाई जंगल परिसरात विजयंता धनराज पडोळे, वय 37 वर्षे, राहणार बालाजी टाऊन उमरेड, हा दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी त्याच्या मोटरसायकल वाहनाने भिवापूर येथून पवनी येथे सासूरवाडीला जात असताना सकाळी 11 वाजता दरम्यान त्याची मोटरसायकल स्लिप होऊन तो खाली पडल्याने तो गंभीर जखमी झाला. त्यानंतर त्याला उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय पवनी येथे दाखल करण्यात आले. तेथील डॉक्टरांनी पुढील उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे रेफर केल्यानंतर त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात न नेता त्याच्या नातेवाईकांनी नागपूर येथील न्यूरॉन हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता दाखल केले. त्याच्यावर उपचार सुरू असताना दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता दरम्यान डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी सदर मर्गचे कागदपत्रे पोलीस स्टेशन धंतोली येथून पोलीस स्टेशन पवनी येथे दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान प्राप्त झाल्याने पोलीस स्टेशन पवनी येथे नंबरी मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक तिजारे हे करीत आहेत.